नमस्कार मी विनोद धर्मा भोसले नगरसेवक माजी नगरसेवक सोलापूर महानगरपालिका तथा काँग्रेस पार्टीचा एक कार्यकर्ता आहे कालच सोलापूर लोकसभेचे भाजपाचे उमेदवार आमदार राज सत्तरी साहेबांनी एक वक्तव्य केलं की जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही किंवा मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न मी सोडवणार नाही तोपर्यंत मी फेटा बांधणार नाही मी या राम सत्पुत्यांना सांगू इच्छितो याचा अर्थ स्वतः मान्य करतायत की जे दहा टक्के त्यांनी महाराष्ट्र विधिमंडळामध्ये जो कायदा पारित केला असं ते म्हणत आहे आणि एकीकडे ते म्हणतात की मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडल्याशिवाय या ठिकाणी मी फेटा बांधणार नाही म्हणजे सरळ सरळ ते मान्य करतात की आम्ही मराठा समाजाची फसवणूक केली जर राम सातुत यांना आपल्या माध्यमातून एक ह्या फितीच्या माध्यमातून विचारू इच्छितो जर तो प्रश्न सोडला सोडलेला आहे असं एकीकडे तुम्ही म्हणता आणि परंतु दुसऱ्या बाजूला म्हणता की या ठिकाणी मी फेटा बांधणार नाही याचा अर्थ सरळ सरळ मराठा आरक्षणाच्या या माध्यमातून मराठा बांधवाची तुम्ही शुद्ध फसवणूक केली आहे हे तुम्ही निश्चितपणाने इनडायरेक्टली या ठिकाणी कबूल करताय म्हणजे याचा अर्थ की या महायुक्ती सरकारने या सर्व संबंध मराठा समाजाला आरक्षणाच्या संदर्भात वेढ्यात काढण्याचं काम या ठिकाणी सरकारने केलं आहे म्हणजे जो उधळलेला गुलाला असेल किंवा जो झालेला जल्लोष आहे हे सर्व मराठ्यांची शुद्धी फसवणूक होती हे स्वतः राम सातपुते या ठिकाणी मान्य करत आहेत आणि राम सातपुतेना विचारू इच्छितो की ज्यावेळी दहा टक्केची आरक्षणाची या ठिकाणी विधिमंडळामध्ये प्रोसेस चालू होती त्यावेळी मात्र राम सातपुतेने कोणत्याही प्रकारची बाजू मांडली नाही परंतु आज मात्र या ठिकाणी केवळ मतांसाठी या ठिकाणी भावनांशी खेळण्याचा प्रयत्न राम सातुती सब सा करत आहेत परंतु निश्चितपणानं मी सांगू इच्छितो की मराठा बांधवा का दूध पाळणे मराठा निश्चितपणाने माहीत आहे की आपली फसवणूक कोणी केली आहे त्यामुळं अशी स्टंटबाजी करणं हे राम सातुते यांना शोभत नाही म्हणून त्यांनी या ठिकाणी मराठा संदर्भात जी या ठिकाणी जे वक्तव्य केलंय निश्चितपणाने मराठ्यांची शुद्ध फसवणूक झाली हे एकीकडे त्यांनी मान्य केलेलं आहे म्हणून त्यांनी राम सदपुते यांनी स्टेटमेंट दिले हे पाहता राम सतपोते यांनी स्वतःच्या पक्षाला किंवा स्वतः सरकारला आरसा दाखवण्याचं काम या ठिकाणी त्यांनी एक प्रकारे त्यांनी कबूल दिले आणि याच्या माध्यमातून आपण मराठ्यांची फसवणूक केली आहे ते इकडे निश्चितप्रमाणे त्यांनी मान्य केलं त्यामुळे मराठ्यांच्या भावनांशी खेळण्याचं काम या ठिकाणी राम सतपुत्यांनी केलेलं आहे